मध्ये दोन दिवसापूर्वी मात्र महानगरपालिकेच्या निवडणुकीचा निकाल लागला. मात्र त्यामध्ये एक धक्कादायक माहिती समोर आली असून बारा हजार नऊशे पंच्याण्णव मतदारांना मतदारांनी मात्र नोटा हे बटन दाबून दाबून मनपा उमेदवारांकडे पाठ फिरवली. नेमकं असं का घडलं? कारण की प्रत्येक विभागामध्ये काही लोक असतात ज्यांना तो उमेदवार आवडत नाही, तसंच त्याचं कामकाज आवडत नाही किंवा त्याची पाठीमागचा इतिहासही त्यांना आवडत नाही. त्यामुळे अनेक लोक मात्र मतदान करतात, मात्र ते फक्त नोटा बटनाला. कारण की लातूर शहर महानगरपालिका निवडणुकीच्या निकालानंतर एक विशेष आकडेवारी मात्र राजकीय वर्तुळात खळबळ उडून दिली. शहरातील प्रस्थापित राजकारण आणि उमेदवारांच्या निवडीवर नाराजी व्यक्त करत तब्बल बारा हजार नऊशे पं नऊशे पंचवीस लातूरकरांनी नोटा या पर्यायाला पसंती दिली असून लातूर महापालिकेच्या विविध विभागामध्ये झालेल्या अटीतटीच्या लढ लढाईमध्ये नोटाला पडलेली ही मते निर्णायक ठरली आहेत. वेगवेगळ्या कारणामुळे नोटाचा पर्याय निवडल्याचे दिसून येत असून एका प्रभागात तर आठशे ऐंशी जणांनी नोटाचं बटन दाबलं असून एकंदर मतदार झालेली एकूण टक्केवारी आणि त्यात नोटाचा पर्याय निवडलेली मते पाहिली असता सुमारे पाच टक्के मतदारांनी शहरामध्ये नोटाचा पर्याय निवडला आहे.